सप्रेम नमस्कार. आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील नागराळ या गावी आहोत. काय असतो सिमेंट बंधारा आणि त्याचा काय फायदा होतो या संदर्भाने मी आपल्यासमोर मांडणी करणार आहे. हा आहे सिमेंट बंधारा. त्याही बाजूला, समोरच्या बाजूला आपण बघतो तो एक उंच असा कठडा बांधला आहे. भविष्यात पाणी जास्त झालं तर ते पलीकडची बाजू वाहून जाऊ नये म्हणून मजबूती करण्यासाठी हा कठडा. त्याच पद्धतीने इथंही असा कठडा आहे. हा जो सिमेंट बांध आहे, खालच्या बाजूला एक छोटासा परत बांध आहे. आता हा खालच्या बाजूचा जो बांध आहे तो कशासाठी, तर वरून आलेलं पाणी फास्ट वाहून खालच्या ह्या मूळ सिमेंट बंधाऱ्याला धोका पोचू नये म्हणून खाली एक पट्टी बांधली आहे आणि त्याच्या बाजूला इथून तिथून सिमेंट कॉन्क्रीट केले. ते आत्ता आपण पाण्यामध्ये गेलेलं ते दिसत आहे आपल्याला. आता ह्या सिमेंट बंधाऱ्याचा काय फायदा होतो, तर याची खोली वाढवलेली आहे. म्हणजे बरंचसं अंतर आतल्या बाजूची माती काढत नेलेलं आहे आणि मग आत्ता जवळजवळ 10 ते 12 फूट खोल आणि किमान 1000 फूट लांबीचा हा बंधारा मिनिमम आहे. इथलं साचलेलं पाणी दोन्ही बाजूच्या विहिरींना पर्क्युलेशन होतं, त्याचसोबत जमिनीत मुरतं आणि म्हणून असे सिमेंट बंधारे बांधून पाणी अडवणं हा भविष्यकाळाचा, आजच्या काळाचाही खूप महत्त्वाचा भाग आहे. आता यातली अडचण काय आहे, त्या त्रुटी काय आहे, तर दर वर्षाला वरून किंवा बाजूनी पाणी वाहत असताना माती बाजूची ढासळते आणि सिमेंट बंधारा बुजतो, पाणी राहत नाही आणि आलेलं पाणी पुन्हा इथून वाहून जातं. म्हणून दर वर्षाला जर आपण यातला गाळ काढला, तो शेतीमध्ये टाकला तर शेतीही भुसभुशीत होऊ शकते आणि पाणी साचू शकतं. याप्रमाणे सिमेंट बंधारे घालणं, शेतीला पूरक पाण्याची निर्मिती करणं असेल, जमिनीमध्ये पाणी मुरवणं असेल, या पद्धतीने काम करत राहणं अत्यंत गरजेचं आहे. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, समाज विकास संस्था, उमरगा, महाराष्ट्र.